मी आज सांगतो तुम्हाला, त्या गावी 8 वर्षापूर्वी मी जलसा केला. तो पण कशासाठी केला? पुण्यानुमोदन कार्यक्रमासाठी. त्यांच्या मुलाने मला फोन केला की मोहिते, तुमचं मला नाव कळलेलं आहे, तुम्ही या आणि माझ्या वडिलांचा पुण्यतिथी, पुण्यानुमोदन कार्यक्रम आहे, या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम करा. मी विरोध केला की नाही सर, असं होणार नाही. पण त्यांनी आग्रह केला की माझे वडील या जिल्ह्यामधले कॉमेडी कलाकार होऊन गेले आणि त्यांनी मला सांगितलं, आम्ही चार मुलगे, आम्हाला सांगितलं की मी मेल्यानंतर माझ्या कार्याला जलसाच ठेवायचा. त्या ठिकाणी मी जलसा केला आणि त्यावेळेला मला कळलं की खरोखर या पट्ट्याला जलसा हा लोप पावलेला आहे. तर मी विनंती करेन की तुम्ही सर्वांनी जलसामध्ये उतरा. जलसा हे प्रबोधनाचं असं साधन आहे. बाबासाहेब म्हणून गेलेले आहेत, माझी 10 भाषणं आणि वामन कर्डक नव्हे तर भीमराव कर्डकांचा एक जलसा बाबासाहेब त्या टायमाला म्हणून गेलेले आहे. जलसा एवढा प्रबोधन करतो की या जलशाच्या माध्यमातून आपल्याला धम्म कळवतो. म्हणून मी एक विनंती करेन सरांना, कांबळे सरांना, की तुमची चिलीपिलीचे कोणी आहेत त्यांना याच्यामध्ये उतरवा. इम्पॉर्टंट जॉब आहे. मी असं म्हणणार नाही की मी जॉब सोडला म्हणून तुम्ही सुद्धा जॉब सोडा आणि जलशाच्या पाठीमागे या. तर आपण सादर करणार आहोत पुढचं गीत, भीमगीत. तत्पूर्वी प्रबोधन होणारच आहे. आमचे कांबळे सर या ठिकाणी.
मोहिते साहेबांनी सांगितलं की जलसाचं स्वरूप काय असेल. मित्र, बहुतांशी मंडळींना हा जलसा हा खरोखर कौतुकास्पद आहे, काहीतरी नवीन आहे. परंतु मी आठवी नववीत असल्यापासून च्या पूर्वी आपण हा जलसा या ठिकाणी करत होतो. आमचे चुलते या ठिकाणी, त्यांचा नामोल्लेख मला करावा असं वाटतो, भागुराम बाबाजी कांबळे आणि त्यांचे सहकारी रामचंद्र अनाजी कांबळे आणि त्यांची एक टीम होती. आणि त्या टीमच्या सहकार्यातून एक आमचे शंकर दादा, शंकर शिवराम कांबळे सर, कला कशी असते बघा, ऊर्जा देते. हा माणूस 10 वर्ष पॅरालिसिसनं आजारी आहे. त्याचं इथून 200 फुटावर घर आहे, पण तुमची थाप पडल्यानंतर तो माणूस चालत इथं आलाय. मी त्याचं या मोहिते साहेबांच्या स्वागत करतोय. त्याला या ठिकाणी पुढे घेऊन यावं. सकाळी तो बुद्धपूजेला येऊ शकला नाही, परंतु त्या कार्यक्रमाला चालत आला. हीच ऊर्जा निर्माण होते या कलेतून, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
Hello, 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 hello.
नवीन पिढीला माहिती असावी म्हणून हे उत्कृष्ट ढोलकपट्टू होता, उत्कृष्ट ताशेवादक होता, उत्कृष्ट कवायत होता. म्हणजे आपण काय त्याला म्हणतो, नाही बनाटी काय म्हणतो त्याला, लाठीकाठी. लाठीकाठी आम्ही यांच्याकडून शिकलो आहोत. ते त्यावेळेचे जे चार हात ते अजून आम्हाला आठवतात. मी
लाईटमुळे ना डोळे हे होतात, पाठी मस्त दिसते.
फोटो फोटो काढणे त्या.
तो उल्लेख करावासा वाटत नाही, परंतु जे आहे ते आहे. आमचा एक मार 56ना काय केला? माराची तलवार, त्या शूरवीराची तलवार, अरे माराची तलवार, त्या शूरवीराची तलवार फिरली गरगरा. माराची तलवार, त्या शूरवीराची तलवार फिरली गरगरा, सैनी सकट कापला बाजीरावाचा तुरा. ही जात आमची आहे. आम्ही फक्त काही गोष्टी दूर ठेवलेल्या आहेत. म्हणून मला सांगावंसं वाटतंय की त्यावेळेला आमच्या बापदादांना 56 मारले. मला एक सांगावंसं वाटतं की अजूनही हिंमत आहे लढण्याची, जरी आले 56. अजूनही हिंमत आहे लढण्याची, जरी आले 56. ते मला मारतील तेव्हा तुम्ही मला कराल दफन. अजूनही हिंमत आहे लढण्याची, जरी आले 56, तुम्ही मला माराल आणि कराल दफन. बुद्ध भीमाची शपथ घेऊन सांगतो बांधवानो, मी मेल्यावर मला काही देऊ नका, फक्त जय भीम नावाचं माझ्या प्रेतावरती एकच घाला कफन, एकच घाला कफन. चौघांच्या खांद्यावरून जाईन मी, खांद्यावरून जाईन मी, हृदयात तुमच्या कायमचा राहीन मी. चौघांच्या खांद्यावरून जाईन मी, हृदयात तुमच्या कायमचा राहीन मी. त्या स्मशानभूमीत, त्या खड्ड्यात तुम्ही मला पुराल, मुठमाती द्याल, घरी याल, पण त्या खड्ड्यामध्ये बुद्ध भीमाची गीतं गात राहीन मी, बुद्ध भीमाची गीतं गात राहीन मी. म्हणून तो जो इतिहास आहे हा आम्हाला विसरता येणार नाही. सिद्धनाथ आमचा 65 किलोची तलवार वापरायचा, विचार करवत नाही. एका हातात 65 किलोची तलवार सिद्धनाथाच्या हातामध्ये. मग असे आमचे वरिष्ठ होते, त्यांना या फटुकल्याने काय केलं, जे कठीण काम असेल तेच लावलं. तेली, कोळी, माळी, कुणबी, आगरी, वंजारी, भंडारी, महार, कुंभार, लोहार, चांभार, चांभार, सुतार, धनगर, वडार. एवढंच नव्हे तर आजचा मराठा सुद्धा, मराठी बांधव या ठिकाणी असतील तर मी त्यांना एकच सांगेन, अन्याय विरुद्ध लढतो तो मराठा, नाहीतर खराटा. म्हणून अन्याय विरोधात लढायला शिका, संविधान वाचवायला शिका. संविधानामुळे तुमचा आमचा नव्हे तर बसलेल्या भगिनींचा फायदा आहे. बाबासाहेबांनी जे हवं नको ते तुम्हाला दिलंय, ते जर तुम्हाला वाचवता आलं नाही तर तुम्ही आणि आम्ही माणूस जगण्याच्या लायकीचे नाही, हेच मी या ठिकाणी सांगेन.
धन्यवाद सावंत साहेब. मोहिते साहेबांनी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी आपल्याला काय दिले याविषयी सांगितलं. तो दिवस होता 14 एप्रिल 1891 ते 6 डिसेंबर 1956 पर्यंत भारतामध्ये एक झंझावात सुरू झाला होता. या झंझावातामुळे झालं काय, तर तुम्हा आम्हाला माणूसपण मिळालं, स्त्रियांना हक्काचं, मानाचं, अभिमानाचं स्थान मिळालं, कामगारांना हक्काचा पगार, पेन्शन मिळाली आणि आपल्या देशाला संविधान मिळालं. आणि म्हणूनच बाबासाहेब कायमच म्हणायचे की जगावं खाण्यासाठी, जगावं खावं जगण्यासाठी, पण जगावं समाजासाठी. बाबासाहेबांनी हयातीत ज्या काही उच्च पदव्या घेतल्या, या सगळ्या पदव्यांचा वापर आपल्या कुटुंबासाठी कधीच केला नाही. बाबासाहेबांनी, आपल्याला माहित आहे, BA, MA, PhD केली, MSc केली, DSc केली, बॅरेट लॉ केला आणि या सगळ्या पदव्यांचा वापर जर ठरवला असता स्वतःसाठी करावं तर परदेशामध्ये उच्च पदावरती राहू शकले असते आणि जगातल्या श्रीमंत कुटुंबाच्या यादीत आज आंबेडकर घराणंही राहिलं असतं. पण बाबासाहेबांनी आपल्या आयुष्याचा वापर केवळ समाजासाठी केला. ज्या देशासाठी केला त्या देशानं बाबासाहेबांना दिलं काय, हा प्रश्न आज निर्माण झाला आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेला उद्विग्न होतो एखादा कवी, तेव्हा त्याच्या लेखणीतून एखादं स्मरण गीत बाबासाहेबांच्या प्रती उमटतं. तेच गीत आपल्यासमोर सादर करतायत आदरणीय संतोषजी मोहिते. सादर करतायत.
नातं कसं असावं, नातं कसं जपावं, नातं नातं नातं, तुझं माझं नातं, आई बहिणीचं नातं, बाबाचं मुलाचं नातं, मुलीचं बाबाचं नातं. अरे नातं कसं असावं? पणजोबा माझे कोण आहे? तुमचे पणजोबा कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे आमचे पणजोबा आहेत, कारण त्यांनी या क्षेत्राचं रक्षण केलं. या क्षेत्रावरती आम्ही सुखाचा श्वास घेत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणून गेले? काय म्हणून गेले? बाभळीच्या काट्याला तलवार बनवलं असतं, बाभळीच्या काट्याला तलवार बनवलं असतं, पळसाच्या पानाला ढाल बनवलं असतं. अरे माझी मराठी माणसं एका विचारावर जर असती ना, तर पुऱ्या भारत देशाला महाराष्ट्र बनवलं असतं, पुऱ्या भारत देशाला महाराष्ट्र बनवलं असतं. म्हणून तुमच्या आमचे पणजोबा कोण आहेत? छत्रपती शिवाजी महाराज. बोला, छत्रपती शिवाजी महाराजांचा ये होई बाबा. आजोबा मानायचे असतील, आजोबा मानलं असतील नाही, मानलेच पाहिजे. तर फुले, महात्मा फुले ते आमचे आजोबा का? पुण्यात एका दुपारी ती हाक आली कानी, पुण्यात एका दुपारी ती हाक आली कानी, जोहार माये बापा वाढा किंवा पाणी. आमची आजी पणजोबा तेव्हा पाणी वाढा, पाणी वाढा जोहार करत होती. ती कानी ही हाक कुणाच्या गेली? फुलेंच्या गेली. म्हणून पुण्यात एका दुपारी ती हाक आली कानी, जोहार माये बापा वाढा किंवा पाणी. अंतःकरण जाणता महात्मा फुल्याने, पाजलं ग त्यांनी मागा म्हाराला पाणी, पाजलं ग त्यांनी मागा म्हाराला पाणी. पर्वा नाही केली, गाव विरोधात गेला, गावाने विरोध केला, कारण त्यांनी मागा म्हाराला पाणी पाजलं म्हणून. पण डगमगले नाही, कारण त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले त्यांच्या संगती होती. म्हणून फुले घाबरले का? नाही. मग आजोबा मानायचे असतील किंवा त्यांना आपण आजोबा मानूया कुणाला? महात्मा फुलेंना. भाऊ जर मानायचे असतील, भाऊ, भाऊ, तर अण्णाभाऊ साठे शिवाय दुसरा कोणी भाऊ होऊ शकत नाही. अण्णाभाऊ साठे हा आपला भाऊ का? मुंबईला ज्यावेळेस गेले, शिवडीमधली कथा, बिल्डिंगच्या दादराखाली असं चिटोरं भेटलं की ह्या चिटोरं घ्यायचं, बाबा हे काय अक्षर आहे रे? वाटाच्या वाट सर्वला विचारायचं. कारण 1.5 दिवस शाळेमध्ये गेला हा माणूस, 1.5 दिवस शाळेमध्ये गेलेला माणूस चिटोरं घ्यायचं, हे काय साहेब, हे काय दादा, हे काय बाबा, मला सांगा ना. मग तो सांगायचा, त्याला आहे जगत महाराष्ट्र कसं. मग असा अभ्यास करून आज अण्णाभाऊ साठेंच्या कादंबऱ्यावरती परदेशामध्ये लोक PhD करतात आहेत. म्हणून भाऊ जर मानायचे असतील किंवा भाऊ कोणाला मानायचं? अण्णाभाऊ साठे यांना. दोस्ती कशी असावी? दोस्ती, दोस्ती अशी नाही दोस्ती की एक दोस्त आला आपल्या मित्राला घेऊन आणि त्या मित्रानं त्याचीच बायको घेऊन गेला, त्याला दोस्ती म्हणत नाही. मी माफ करा, या ठिकाणी मी का बोलतोय, हे किस्से घडलेले आहेत आणि आपल्यापासून लांब नाही आहे.
दोस्ती अशी असावी. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचा जिवलग मित्र कवी कलश. ज्यावेळी औरंगजेबाने त्यांना कळलं की या ठिकाणी शंभू आलाय, म्हणून त्या कसब्यातली ही गोष्ट आहे. कसब्यातील नदी पलीकडचा जो कुंभारवाडा आहे त्या ठिकाणी संभाजी महाराज वेश बदलून बसले होते आपल्या सैन्यामध्ये. औरंगजेबाने शोध लावला, त्याला काय ओळखता आलं नाही शंभू महाराजांना. पण शंभू महाराजांची जी घोडी बांधलेली होती ती घोडी त्यांना ओळखली आणि म्हणाला, शंभू इथेच आहे. त्याच्यानंतर तिथे बार झाला, एक गोळी कवी कलशांच्या दंडामध्ये घुसली, कवी कलश खाली कोसळले. पळता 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 संभाजी महाराजांना फक्त आवाज दिला, महाराज तुम्ही पळा. महाराज पळाले का? नाही. महाराज दूरवरून पळत पळत आले आणि कवी कलशांना उचलून म्हणाले, दोस्ता माझा जीव गेला तरी चालेल, पण तुला मी इथे टाकून जाणार नाही रे, कारण मला मैत्री निभवायची आहे. याला म्हणतात मैत्री. बाबा कसा असावा? बाबा मगाशी मी सांगितल्याप्रमाणे, अरे तुम्हाला मला सगळं काही देणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या शिवाय दुसरा कोणी आमचा बापच होऊ शकत नाही. कारण महाडचा सत्याग्रह ऐका, ही अशी कशी आहे वेळ, जातीनं विणलंय जाळ, पाण्याच्या घोटासाठी तळमळतंय माझं बाळ. ही अशी कशी आहे वेळ? बाबासाहेबांना प्रश्न पडला, ही अशी कशी आहे वेळ? खरोखर ते दिवस आठवल्यानंतर आमच्या डोळ्यातून पाणी येतं. नंतर मी रमाई सादर करणार आहे, सगळ्या महिला रडल्याच पाहिजे अशी रमाई सादर करणार आहे. जर गाणी तुम्हाला आवडत नसतील, प्रबोधन आवडत नसेल, सांगा, मी या ठिकाणी थांबेल. पण रमाई बाबासाहेब कसे होते हे सांगणं गरजेचं आहे. म्हणून हा असा कसा आहे, काळ्या जातीनं विणलंय जाळं, पाण्याच्या गोटासाठी तळमळतंय माझं बाळ. नका अन्याय करू आम्हावर, नका अन्याय करू आम्हावर, अरे फोडलं आमचं गाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग म्हणणारी माझी आजी काय सांगते, काय सांगते? आजी माझी म्हणते त्या जात्यावर दळताना, जा शाळेत शिकून मोठा होतो कलेक्टर. आजी आमची सांगे आम्हा, आजी आमची सांगे आम्हा, दळताना जात्यावर, जा शाळेत शिकून मोठा हो कलेक्टर. हे का सांगते? कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी. तू जिल्हा पहिला ताब्यात घे, त्याच्यानंतर तू महाराष्ट्र ताब्यात घेशील. म्हणजे माझ्या आजीला कळलं, कारण त्या आजीनं ते दिवस भोगले. म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांचं गीत सादर करतोय, ऐकूया. आम्ही बाबासाहेबांना काय दिलंय या गीतात ऐकूया. एक प्रामुख्याने उल्लेख करावा असं वाटतं या ठिकाणी. मूक नाईकचे निर्माते माझे बंधू, मूक नायक निर्माते माझे बंधू विक्रम मोहिते या ठिकाणी आले असे मला बातमी लागले. कृपया तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला मदत करावी. मूकनायक निर्माते विक्रम मोहिते माझे बंधू आहेत, चुलत बंधू आहेत आणि त्यांच्याबरोबर आलेले नितेश मोहिते, आपण या ठिकाणी यावं. गीत ऐकूया बाबासाहेबांचं. Bye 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 bye. घटना दिली देशा हाय फाय. Bye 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 bye. घटना
दिली देशा हाय फाय. या देशाने भीमाला दिलं हो काय, या देशानं भीमाला दिलं हो काय, या देशानं भीमाला दिलं हो काय.
घटना दिली देशा हाय फाय. Bye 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 bye. घटना दिली देशा हाय फाय. या देशानं भीमाला दिलं हो काय, या देशानं भीमाला दिलं हो काय. घटना दिली देशा हाय फाय.
Bye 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 bye. घटना दिली देशा हाय फाय. या देशानं
भीमाला दिलं हो काय, या देशानं भीमाला दिलं हो काय, या देशानं भीमाला दिलं हो काय.
पशु पक्षी कीटक प्राणी, झाडे नाले जमीन पाणी,
जमीन पाणी, झाडे नाले जमीन पाणी.
घटनेनं यांना जमलं हाय. ग bye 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 bye. घटनेनं यांना जमलं हाय. या देशानं
भीमाला दिलं हो काय, या देशानं भीमाला दिलं हो काय, या देशानं भीमाला दिलं हो काय.
बंगला गाडी बांधून माडी, BMW तुमच्या दारात गाडी.
भीमाला दिलं तुम्हा हाय ग bye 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 bye, भीमाला दिलं तुम्हा हाय. या
भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय.
अंगावरचे चमडे काढून, भीमाला बूट शिवून पायी घालून,
भीमाला बूट शिवून पायी घालून, भीमाला बूट शिवून पायी घालून.
उपकार भीमा मिटणार नाही ग bye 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 bye, उपकार भीमा मिटणार नाही. या
देशानं भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय.
तोडल्या जाती कर्मकांड, मनुवाद्यांचे झाले इथे वाण,
मनुवाद्यांचे झाले इथे वाण, मनुवाद्यांचे झाले इथे वाण.
मानवता नांदे इथे बाय ग bye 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 bye, मानवता नांदे इथे बाय.
या देशानं भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय.
जातीयतेचे तिथे चार वर्ण, वर्ण केले सुवर्ण,
वर्ण केले सुवर्ण, सोडून वर्ण केले सुवर्ण.
मनुची झाली लाय लाय ग bye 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 bye, मनुची झाली लाय लाय.
या देशानं भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय या देशानं, भीमाला दिलं हो काय.
शेवट ऐकूया.
आडवील स्वतः नाही तुम्ही सांगा भीमाला कुणी काय दिलं?
तुम्ही सांगा भीमाला कुणी काय दिलं? तुम्ही सांगा भीमाला कुणी काय दिलं?
संतोष मोहिते हाय फाय ग bye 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 bye. Santosh Mohite hi fi.
या देशानं भीमाला दिलं हो काय? या देशानं भीमाला दिलं हो काय? या देशानं भीमाला दिलं हो काय?
घटना दिली देशा हाय फाय ग bye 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 bye. घटना दिली देशा हाय फाय. या देशाने
भीमाला दिलं हो काय? या देशानं भीमाला दिलं हो काय? या देशानं भीमाला दिलं हो काय?